गाड्या सुटल्या मागणं,
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली, एकामुळे दुसऱ्याचं मात्र व्हायला वेळ लागत नाही. लढत आहे, लढत आहे, लढत लढत, हा लढत झाली.
मागल्या गाड्यावर लक्ष द्या. पडेल कडाला.
मागच्या गाड्या बघा, मागच्या गाड्या बघा. येऊ द्या सहा सात आठ येऊ द्या. सहा सात आणि आठ मैदानात येऊ द्या. सहा सात आणि आठ गाड्या मैदानात येऊ द्या. सहा सात आणि आठचे गाडी मला गाड्या मैदानात येऊ द्या. सहा सात आणि आठचे गाडी मला गाड्या मैदानात येऊ द्या. सेमीफायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. चारचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी वजीर ग्रुप जाधववाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. सातारा एक्सप्रेस बलमा आणि किरणप्पा कालगाव, महेशप्पा शाळगाव यांचा या ठिकाणी भारत पळाला. भारत आणि बलमाची गाडी फायनल साठी पात्र केली. दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्ती या ठिकाणी किरणप्पा
लय दिवस या ठिकाणी प्रेक्षकांच्या मनात होतं हा जोड पळाला पाहिजे आणि तो आज योगायोग या ठिकाणी अंबेरीच्या मैदानात आला. भारत आणि बलमा एकत्र पळण्याचा आणि तो योग या ठिकाणी पूर्ण झाला आणि आज ती गाडी फायनल साठी पात्र ठरली.
किरणप्पा कालगाव भारत बैलाचे मालक यांच्याकडून या ठिकाणी दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्ती यांना एक हजार रुपयाचं बक्षीस आहे.